उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
जय भवानी रोडला भल्या पहाटे खून, गुन्हेगारी थांबेना. जय भवानी रोड येथील साबरमती सोसायटीत आज पहाटे एक धक्कादायक घटना घडली आहे. अमोल मेश्राम या व्यक्तीचा खून करण्यात आला असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उपनगर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. नाशिक शहरात खुनाचे सत्र गेल्या काही दिवसांपासून थांबताना दिसत नाहीये. मागील काही महिन्यांपासून शहरात खून, हल्ला आणि गुन्हेगारी प्रकारांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा नाशिक हादरले असून पोलीस प्रशासनापुढे गुन्हेगारी नियंत्रणाचे मोठे आव्हान ठाकले आहे.